नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रात मराठी भाषेची सक्ती व्हावी, व्यवहारामध्ये मराठी वापरली जावी, यासाठी राज ठाकरे आणि त्यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना नेहमीच आग्रही राहिली आहे. यावेळी तर गुढीपाडव्याला राज ठाकरेंनी आपल्या मनसैनिक सैनिकांना आदेश दिला की कामाला लागा, जा बँकामध्ये जाऊन तपासा मराठी भाषा वापरली जाते की नाही, मराठीचा व्यवहार होतोय की नाही, हे तपासण्याचे आदेश राज ठाकरेंनी आपल्या कार्यकर्ते सैनिकांना दिले होते. मात्र आता हे आंदोलन थांबवण्याची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. खुद्द सुप्रीमोवर आपलं आंदोलन अवघ्या पाच दिवसात थांबवण्याची पाळी आली आहे. म्हणजे राज ठाकरेंनी आज सोशल मीडियावर एक पत्र टाकून आपल्या सैनिकांना ही विनंती केली आहे की थांबा, तुर्तास तुर्तास थांबा. काय म्हणतात राज ठाकरे? राज ठाकरे म्हणाले, बुवा, राज मराठीसाठी आपण सुरू केलेलं आंदोलन आता थांबवायला हरकत नाही, कारण आपण पुरेशी जनजागृती केली आहे. हे घडलं नाही तर काय होऊ शकते, म्हणजे मराठीचा वापर झाला नाही तर काय होऊ शकते याची चुणूक आपण दाखवली आहे. आता मराठी जनतेनेच आग्रह धरायला हवा असं राज ठाकरे म्हणतात. मराठी समाजानेच जर कच खाल्ली तर मग ही आंदोलन कशासाठी करायची असा सवालही राज ठाकरेंनी केला आहे. म्हणजे राज ठाकरेंचा हा सवाल मराठी समाजाला अंतर्मुख करणार आहे की मराठी वापरली पाहिजे, मराठी व्यवहारात वापरली पाहिजे, यासाठी आम्ही आंदोलन करायची, पण मराठी समाजाने मात्र शांत राहायचं, कच खायची. मराठी समाजाने, मराठी माणसाने जागृत राहिलं पाहिजे की व्यवहारामध्ये मराठीचा वापर किती होतोय, होत नसेल तर का होत नाहीये, टोकलं पाहिजे, हटकलं पाहिजे. राज ठाकरे म्हणतात सरकारची आता सरकारचीही मोठी जबाबदारी आहे, कारण रिझर्व्ह बँकेचा नियम रिझर्व्ह बँकेचा नियम आहे की भाषे भाषेचा वापर, स्थानिक भाषा वापर झाला पाहिजे. कायदा हातात घेऊ नका, कायदा हातात घ्याल तर कायदा आपलं काम करेल, असा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकताच दिला होता. कारण मनसैनिकांचं हे आंदोलन हे उग्र रूप धारण करत चाललं होतं. कारण सैनिक एखाद्या बँकेत घुसले, बाचाबाची व्हायची, त्याच्यावर वातावरण गरम व्हायचं आणि हाताबाहेर जात आहे असं दिसतंय. हे लक्षात येता राज ठाकरेंनी चांगला निर्णय केला आहे, तुर्तास थांबायचं ठरवलं आहे. परंतु राज ठाकरेंनी यावेळी मुख्यमंत्र्यांनाही हे लक्षात आणून दिलं आहे की तुम्ही म्हणता कायदा हातात घ्याल तर कायदा आपलं काम करेल. कायद्याचे रक्षक, कायद्याचे रक्षण करणं हे एक काम पोलिसांचं कामच आहे, पण कायद्याची जो कायदा आहे त्याची अंमलबजावणी करणं हे तुमचं काम नाही का? असा उलट सवाल राज ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांना केला आहे की ठीक आहे, तुम्ही म्हणताय मी कायदा हातात घेऊ नका, कायदा हातात घ्याल तर कायदा काम करेल, तर ठीक आहे, पण जो कायदा आहे त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, हे पाहणं सरकारचं काम नाही का? असा सवाल राज ठाकरेंनी केला आहे. राज ठाकरे म्हणतात बँकांना मराठीचा सन्मान करायला लावा. आज कुठल्याही बँकेत मराठी आहे कुठं? तुम्हाला चेक चेक फाडायचा असेल तर चेक इंग्रजीत आहेत. कुठल्या कुठली गोष्ट बँकांमध्ये मराठी दिसते कुठे मराठीत बँकेत? त्यामुळे राज ठाकरेंनी हा आवाज आवाज उठवला, त्याचं मराठी माणसाने मनोमन स्वागत के स्वागतच केलं आहे. राज ठाकरेंनी हे बजावलं आहे की आम्ही तुर्तास आंदोलन मागे घेतो आहे, कुठे नियम पाळला जात नसेल तर मनसैनिक पुन्हा तिथल्या अधिकाऱ्यांशी चर्चा करायला जातील, चर्चा करायला जातील मनसैनिक, मग तेव्हा काय होईल ते ती बातमीच असेल. एका अर्थाने राज ठाकरेंनी मराठीचा जो फोर्स आहे फोर्स दाखवला आहे. आंदोलन उग्र रूप, आंदोलन वेग पकडत चाललं होतं.
हेच अजून एक दहा दिवस राहिलं असतं तर सणासुदीच्या दिवसात आंदोलन पेटलं असतं. तर राज ठाकरेंनी एक सावधगिरीचा सल्ला म्हणून थोडं मागे दोन पावलं मागे घ्यायची तयारी चालवली आहे. त्याचा त्याचा भाग म्हणजे दुसरा की आंदोलन जर पेटवलं असतं, पेटलं असतं तर वेगळाच मेसेज गेला असता आणि तू बाहेर गेला असता देशात. आता चार महिन्यांनी बिहारमध्ये निवडणूक आहेत, त्यानंतर दोन वर्षांनी उत्तर प्रदेश हिंदी पट्ट्यात निवडणूक आहेत, तिकडे हिंदी सर्व हिंदी पट्ट्यात हिंदीच आहे. त्यामुळे महाराष्ट्रात हिंदीच्या विरुद्धात आंदोलन आहे, तो वेगळा मेसेज गेला असता. ते राजकारण समजणाऱ्या, खास करून निवडणुकीचं राजकारण समजणाऱ्या सर्वांच्या ते लक्षात आलं असेल. खास करून ते भाजपच्या आधी लक्षात आलं. त्यामुळे भाजपने देवेंद्र फडणवीसांनी इशारा केला की कायदा हातात घेऊ नका आणि कुठले आंदोलन कायदा घेतला हातात घेतल्याशिवाय होत नाही. गोडी गुलाबीने मराठी लोक वापर मराठीत काम करायला लागले असते तर या आंदोलनाची पाळी झाली असती. महाराष्ट्र राज्याची निर्मिती होऊन साठ वर्ष, एकोणीसशे साठला निर्मिती झाली, साठ वर्ष होत आहेत, जास्त होत आहेत. मराठी अभावानेच दिसते मराठी. समोर या वर्षाअखेर मुंबई महापालिकेच्या निवडणुका आहेत, महाराष्ट्रात इतरही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. ते सर्व लक्षात घेऊन राज ठाकरेंनी काय करायचं ठरवलं आहे? भाजपला तर अडचणीजवळ येऊन राज ठाकरे थांबलेत का? हा प्रश्न आता लोकांच्या मनात येईल की राज ठाकरे का थांबले? तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.